जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये आपण पाहतोय भाजीपाल्याची आवक अधिक प्रमाणामध्ये झालेली आहे. प्रत्यक्षात बाजारभाव नेमका काय मिळतो आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणची गर्दी पाहता आणि व्यापारी, आडतदार ही सगळी मंडळी ठिकाणी माल घेत आहेत. शेतकरी बांधव देखील या ठिकाणी गर्दी करून आहेत. पाहूया प्रत्यक्षात बाजारभाव नेमका काय मिळतो. नमस्कार.
वाणी साहेबाला जाऊ दे, वाणी साहेबाला जाऊ दे.
एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये तीन वार दे याला. दोन्ही करू का रे? शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे दहा, वीस, पंचवीस, तीस, दोनशे तीस रुपये तीन वार. चला पापडीवाला. सहाशे अकरा एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न तीन वार. बोला दहा, पंधरा, वीस, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये दुधी, तीस रुपये तीन वार. हे किती आहे? दहा बोला, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, असंच बघून घ्यायचं. एक्कावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी रुपये पी आर मार्क मांडरे. चाल सगळं मांडरे जागे हो, नको मांडू हटतो देऊ. चला चला शंभर रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीन वार. चला कारली किती आहे?
दोन मान.
चला हो, हे लाल होते बरं का कारली, बघून घ्यायची शेतकऱ्यांनी सगळी इथं.
साहेब या पुढं.
चला शंभर, सव्वा दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, लाल होते बरं. शंभर, सव्वा दीडशे, एकशे साठ, सत्तर, एक सत्तर, ऐंशी, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे एकवीस रुपये, दोनशे एकवीस रुपये तीन वार. माल बघून घ्यायचं शेतकऱ्यांनी, इथं गिरायकांनी गिरायकांनी माल बघून घ्यायचं इथं, नंतर आरडाओरडा करायचा नाही. चला शंभर, दोनशे, अडीचशे, तीनशे, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, चारशे, चारशे रुपये युवराज मार्का एक किती आहे रे? चला दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सहाशे रुपये शाहूगा एक, सहाशे एक रुपये गाडेकर मार्का भेंडीवाला. दोनशे, तीनशे, साडेतीनशे, एक्कावन्न, पंचावन्न, साठ, तीनशे साठ, सत्तर, तीनशे सत्तर रुपये तीन वार. चला दहा, पंधरा, वीस रुपये ओके मार्का. चला दहा, पंधरा, वीस रुपये ओके मार्का. दोनशे, तीनशे, साडेतीनशे, एक्कावन्न, पंचावन्न, साठ, चारशे रुपये जीटी मार्का एक त्याला दे रे. चला दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, एकतीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये तुझी पस्तीस, पस्तीस रुपये वाचला पस्तीस रुपये, हा? पस्तीस रुपये तीन वार माड त्याला. एक हा बोला.
साठ, शंभर, दीडशे, दोनशे, दहा, पंधरा, वीस, दोनशे वीस, दोनशे वीस रुपये तीन वार. चला हे माल बघा, सुपर माल आहे, सुपर सुपर माल आहे, सुपर. तीनशे, साडेतीनशे, चारशे, चारशे रुपये तीन वार. चला परत जाग्यावर चारशे एक, अकरा, एकवीस, चारशे एकवीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस देऊ चारशे चाळीस, एक्केचाळीस, चारशे एक्केचाळीस रुपये तीन वार. चला चला पन्नास रुपये नाही, चला वीस, पंचवीस, तीस रुपये ओके मार्कला. चला चारशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, पाचशे रुपये, पाचशे एक रुपये तीन वार. तीनशे, चारशे, पाचशे, पाचशे अकरा, एकवीस, एक्कावन्न, पाचशे बावन्न, पाचशे पंचावन्न, सहाशे रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे एक रुपये, अकरा, सहाशे अकरा रुपये तीन वार. दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, एक्कावन्न, पंचावन्न, साठ, चारशे, चारशे रुपये तीन वार. चला सहाशे रुपये, सहाशे एक, अकरा, एक्कावन्न, साठ, सहाशे साठ, सहाशे साठ रुपये, सहाशे एक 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 त्यांना एक त्यांना
पाचशे एकावन्न, पाचशे रुपये, चारशे अकरा, चारशे.
चला बोला बोला.
मिरच्या
तीनशे, चारशे, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एक्कावन्न, चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न रुपये तीन वार. हा, चला किती? हा? पुढे पाच. चला चला एक त्यांना कर रे, दोन्ही बघा शिल्लक. बोला शंभर, दोनशे, अडीचशे, एक्कावन्न, साठ, दोनशे साठ रुपये तीन वार.
दोनशे.
चला दहा, वीस, तीस, चाळीस, पी आर मार्का. ओके टाकणार तुम्ही. चला पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये तीन वार.
कोण आहे पन्नास?
आवाज दमला नको गेला आहे ना रे, दम नका तुला कोणी कोणता. शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये तीन वार. चला चला चारशे रुपये, चारशे एक रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, चारशे पंधरा रुपये तीन वार. चला बोला चारशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, हा चारशे पन्नास, एक्कावन्न, चारशे एक्कावन्न तीन वार. दोन्ही जरी दोन्ही पण चला पुढे घ्या. हा एक वाला, एक
उंडे
दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, चारशे एक, चारशे एक, अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा रुपये तीन.
चालू मी तू आमची गाडी
तीनशे, साडेतीनशे, चारशे, दहा, वीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, पाचशे रुपये, पाचशे रुपये, एक रुपये, लसूण आहे, लसूण.
बाजूला गप्पा मारा तिकडे. चला चला.
पाचशे एक, पाचशे एक रुपये वाजवून लसूण, पाचशे एक, पाचशे एक रुपये सुपर लसूण आहे.
एक मिनिट काय, एक मिनिट.
हा एक नितीन मुंडे करा, दोन शिल्लक आहे. बोलते कोणाला पाचशे एक रुपये. हो चालते का?
एक एक हाय मी हाय.
बरं बोला बरं. चारशे रुपये, चारशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एक्कावन्न, चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न या सार मार्का.
करता म्हणे का
चल चला किती
एक कर ना.
पन्नास, साठ, सत्तर, शंभर, सव्वा दीडशे, दोनशे दहा, अकरा, दोनशे अकरा, पंधरा, दोनशे पंधरा तीन वार.
चला दोनशे अडीचशे तीनशे चारशे कितना ज्यादा मत दस किलो, ज्यादा मत लो, दस किलो. चला चारशे चारशे रुपये तीन वार. चला दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे एक्कावन्न पंचावन्न साठ चारशे चारशे रुपये तीन वार. चला मला दोनशे तीनशे चारशे दहा वीस तीस चाळीस पन्नास चारशे पन्नास चारशे पन्नास एकच वाजतो कोणला चारशे पन्नास चारशे पन्नास ओके मार्का.
किती आहे? तीन आहे का शेवगे?
हा हा दोनशे अडीचशे तीनशे चारशे दहा वीस तीस चाळीस पाचशे पाचशे रुपये तीन वार रामा मार्का. चला हजार अकराशे बाराशे तेराशे तेराशे रुपये तीन वार. चला लसूण मला शंभर रुपये दहा किलो बोलतो कोणाला शंभर रुपये फक्त शंभर रुपये दहा किलो. हे मांडे शंभर रुपये दहा एकच आहे रे. चला, हा बोला. चला दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे एकावन्न पंचावन्न साठ चारशे हे चारशे रुपये लसूण चारशे रुपये चारशे रुपये लसूण बोलतो कोणाला चारशे रुपये सुपर लसूण आहे चारशे रुपये चारशे रुपये तीन वार. चला. बोल रे. शंभर दोनशे तीनशे चारशे चारशे एक रुपये चारशे एक रुपये अकरा रुपये तीन वार. दे रे एक एक. चला लिंबूवाला दोनशे रुपये पाच लिंबू दोनशे रुपये बोलतो कोणाला खाली दोनशे रुपये दहा किलो दोनशे रुपये किलो चालली दोनशे रुपये लिंबू दोनशे दोनशे रुपये दोनशे रुपये तीन वार. हे काम आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.